गडाचे महंत नामदेव शास्त्री महाराजांचे देहूतील भंडारा डोंगरावरती एक कीर्तन होणार होतं, पण हे कीर्तन आता रद्द झालंय. येत्या सात फेब्रुवारीला देहूतील भंडारा डोंगरावरती शास्त्री महाराजांच्या कीर्तनाचं आयोजन केलं गेलं होतं, पण अखिल मराठा समाजानं या कीर्तनाला विरोध केलाय आणि भंडारा डोंगर सप्ताह समितीकडे कीर्तन रद्द करण्याची मागणी केली. या मागणीला सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणाची किनार आहे. विरोध झुगारून शास्त्री महाराजांचं कीर्तन झालं तर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो, असं पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालयातील आंबी एमआयडीसी पोलिसांनी भंडारा डोंगर समितीला कळवलं. ही परिस्थिती लक्षात घेऊन भंडारा डोंगर समितीनं अखेर नामदेव शास्त्रींचं कीर्तन रद्द करण्याचा निर्णय घेतला. या वादासंदर्भात एक ऑडिओ क्लिप सध्या व्हायरल होतीये, आपण ऐकूया.
रामकृष्ण हरी बोला महाराज.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी तात्या. पोकळे बोलतोय.
बोला की.
अं, काही नाही, विषय असा होता की आपण अं, डोंगरावरती त्या नामदेव शास्त्रीचं एक कीर्तन ठेवलेलं आहे,
हा बोला की. हा हा
तर अं, त्याचा त्याला आमचा विरोध राहणार आहे. त्या महाराजाला तुम्ही आणू नका, कारण त्यांनी त्या संतोष देशमुखच्या मारेकऱ्याला समर्थन दिलंय.
झालं ते कालच झालं, कालच झालं. संपलं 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 सगळं ते.
संपलंय ना, त्याला आणू नका, नाही तर आम्ही त्याला कीर्तनात काळं फासू.
नाही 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 कॅन्सल केलं, बदललं पण.
हा, नाही तर आम्ही त्याला कीर्तनात काळं फासणार असं ठरवलंय आम्ही.
कीर्तन कोणी ठेवलं?
आपणच ठेवलं होतं ना ते आपल्या डोंगराच्या समितीनं.
हा बस बस, तो शब्द मला ऐकायचा होता फक्त, बस झालं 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 ते पहिलं नव्हतं, पण त्यांनी नाही करायला पाहिजे त्या माणसांनी.
नाही, आपणच ठेवलंय, पण त्यानं मारेकऱ्याला समर्थन दिलंय, करायला नव्हतं पाहिजे. आणि जर समजा त्यांनी त्याच्याबद्दल काही जर माफी मागितली, त्यांनी जर काही माफी मागी मागितली तर मग काय हरकत बी नाही आपल्याला.
कुणीच नको, त्यांचंच नाही, आपण तर सगळ्यांचं सोडतोय. नाही नाही ते सोडूनच द्या, पण आपल्याला माग आपल्याला वेळ पण नाहीये ना.
हा, ठीक आहे, ठीक आहे, काय हरकत नाही मग.
कॅन्सल.
आणि वादामुळे हे कीर्तन अखेरीस रद्द करण्यात आलंय. इकडे मंत्री धनंजय